ही सुषमा अंधारे बोलतीये, आम्हाला नकोय, आम्हाला तुमचे 1,500 नकोय. अगं बाई तुला नकोय, तुला टंगटंगचे पैसे भेटतात, तुला हप्ते भेटतात. हिथं आली कल्याणी नगरला, तमाशा केला पोर्शे कारच्या याच्यात मध्ये, हिला सगळ्या पब मालकांकडनं पैसे चालू झालेत माहिती का? त्या काँग्रेसच्या संगीताताई आहे ना, त्यांनी सांगितले. हिनं नाटक केलं, सगळा मसाला त्या संगीताताईंनी काढलाय. संगीता तिवारी म्हणून आहेत बघा, सर्च करा तुम्ही, काँग्रेसच्या आहेत त्या, खूप चांगल्या नेते आहेत. जरी काँग्रेसच्या असतील ना, बाई माणूस ती खूप चांगली आहे. सगळा तिने जमा केला आणि काय झालं, हिने तिथं गेला आणि त्या रवींद्र धंगेकरनी ती जी लिस्ट ती हिच्या हातात दिली. हिला नाचायचं होतं ना मीडिया पुढं, नाचायलाच पाहिजे, हिला नाचायला चान्सच शोधत असते, ही नाचायचा तर चान्सच सोडत नाही बघा ही नाटकी बाई. हा, त्या संगीता तिवारींनी सगळं काही काढलं आणि ही तिथं गेली नाचायला. सगळ्या पबवाल्याकडनं हिला पैसे चालू झालेत बघा. बसली आता घरात मध्ये. आता काय पब चालू नाही का पुण्यात मध्ये? का नाही येत आता ही? पब चालू नाही का? इतकी तर नाटकी बाई आहे, स्वतः पैसे खाती आणि दुसऱ्यांना सांगती आम्हाला 3,000ची. तुला नाही बाई त्या 1,500ची गरज. ज्या बायका मोलमजुरी करतात ना, ज्या भांडे घासतात त्यांना विचार. हा, जी मावशी 4 घरची भांडी घासती ना, त्या 1,500साठी 3 घरची भांडी घासायला जावं लागतं तिला. एका घरचे भांडे घासायचे 500 रुपये भेटतात, त्याची किंमत तिला विचार. तुला काय कळणार आहे? फुकट खाई बाई तू, तुला काय कळणार आहे ग? तुझ्या घरात येतात पेट्याच्या पेट्या यांनी लोकांच्या घशातले ओढलेल्या, म्हणून तर तुला भुकायला मोकार सोडलेली आहे. आणि ते एक बसवलं बेन तिथं अंतरवालीमध्ये. बघा आता त्याचं चाललंय केवढं मोठं ऑफिस, किती नालायकपणा लावला सांगा ना. भिकार चोरतो जरांगे पाटील, पण भीक माग्या बदलली का त्याने आता? पुन्हा बदलली ना तो त्याला माहिती आहे, <coughs> त्याला माहिती आहे ना त्याचं काय. अहो तो स्पष्टपणे एकच शब्द बोलतोय, आम्हाला कुणाला उभं करायचं, आम्हाला कुणाला सपोर्ट करायचा ते आम्ही बघू, आम्हाला कुणाला सपोर्ट करायचा ते आम्ही, म्हणजे तो सपोर्टच करणार. त्याच्यात एवढा दम आहे का की तो त्याचे माणसं उभे करणार आहे? चल चाललंय सांगायला, स्टेटमेंट बदल्या. हा, बापाचं नाव नको बदलू म्हणजे झालं. 1000 वेळा स्टेटमेंट बदलतो. एका तरी याच्यावर तू आहे का ठाम आतापर्यंत? जसं तुझं चालू झालंय ना आंदोलन, एका पण मुद्द्यावर ठाम नाहीये तू. सारखा नाचतो इकडून तिकडून तिकडून इकडं, एका एका मिनिटाला आणि एका एका तासाला आणि एका एका याला तुझे स्टेटमेंट बदलले असतात. आणि हे सगळं मीडियाकडे असून सुद्धा की तू बदलतोय तरी पण मीडिया तुला विचारत नाहीये की का तू असा बोलतोय, का तू काल तर असा बोलला होता ना आज असा बोलतोय. नाही, तो डायरेक्ट मी कधी म्हणलो, आता असं म्हणतो परत त्याला मीडिया मी कधी असं म्हणलं, मी बोललोच नाही, अजिबात नाही, छे काय पण. अरे तो मीडियाच्या पुढं बोललेला आहे ना, मीडियाच्या पुढं, आणि तूच म्हणतोय बोललो नाही. भंगऱ्या माणूस आहे हा एक महाराष्ट्राला, यांनी ना कीड लावली महाराष्ट्राला समाज नासवण्यासाठी. तिथं बसणार आहे आता तो रेडा चिलम तोंड्या त्या ऑफिसमध्ये बसून आहे ना आता समाजाची नासाधूस करणार आहे परत.
सावध व्हा, फार भयंकर खेळी या लोकांची चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. सावध व्हा, आपल्याला आता शांत बसून चालणार नाही. छत्रपतींनी धर्मरक्षण केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला धर्मावर गदा आली त्या त्या वेळेला आपल्या माता भगिनींना त्यांचा बळी द्यावा लागला, त्यांच्यावर अत्याचार झालेले आहे. धर्म जर सुरक्षित नसेल तर कुठलीही महिला सुरक्षित राहणार नाही. ह्याच्या अगोदरचा इतिहास बघा, याच्या अगोदरचा इतिहास बघा. ज्या ज्या वेळेला धर्मावर गदा आली त्या त्या वेळेला महिला भगिनींना त्यांच्या अब्रूचे धिंदवडे उडवलेत. नालायक लोक आहेत, नालायक महाराष्ट्रात भरलेली. इतका इतका यांनी म्हणजे महाराष्ट्राचा नाच लावलाय ना, कशासाठी? फक्त फक्त यांना धर्म आहे ना, यांना घालवायचा आहे, हिंदुत्व यांना बाद करायचंय. तो राकेश टिकैती ना, माझी विनंती सगळ्यांना, त्याची तुम्ही बाईट बघा, राकेश टिकैतीची बाईट बघा, तो काय म्हणतोय ते. बांगलादेश करणार म्हणतो आम्ही, बांगलादेशमध्ये जे झालं ना ते करणार म्हणजे करणार. आम्ही तर मागच्या वर्षीच म्हणतो करायला गेलो होतो, पण ते काय 26 जानेवारी होती ना म्हणतो, नाही तर मागच्या वर्षीच म्हणतो यांचा धिंगाणा घातला होता. म्हणजे काय बांगलादेश करणार म्हणजे काय, काय तुम्ही सांगा. म्हणून माझ्या सर्व माता भगिनींना, भावांना माझी विनंती आहे, लक्षात ठेवा, यांचं षडयंत्र लक्षात ठेवा. 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलंय, 750 वर्ष मुघलांनी राज्य केलंय आपल्यावर, आणि आता या लोकांचं जे काय चाललंय ना कांड, ते पुन्हा आपल्याला गुलाम बनवण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळं आता मात्र यांच्या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. धर्म जगला पाहिजेत, लक्षात ठेवा, तेव्हा आपण जगू. धर्म जर संपला तर आपणही संपू. जगू द्यायची नाही तो, हे दिवसा ढवळ्या घरात मध्ये घुसतील आपल्या. हा, जे काय राजकारणासाठी यांनी तमाशा मांडलाय ना अखंड महाराष्ट्राने, हा लक्षात घ्या. ही घटना एवढीच निंदनीय आहे आणि बंगालची घटना सुद्धा तेवढीच निंदनीय आहे. मग बंगालच्या घटनेबद्दल बोलताना का बरं तुमची भाषा वेगळी असती आणि महाराष्ट्राच्या घटनेबद्दल बोलताना वेगळी असती का बरं? तोच निषेध, तीच भावना, तोच उद्रेक बंगालच्या घटनेबद्दल का नाही तुमचा बाहेर निघत आहे? ती महिला नाही, ती स्त्री नाहीये का? त्या घटनेवर बोलताना तुमचा आवाज कसा बदललेला असतो? हे चालणार नाही. ही दुटप्पी भूमिका बंद करा आणि तुमच्या राजकारणाचं आहे ना, तुमच्या राजकारणासाठी याला भांडवल म्हणून उपयोग करू नका याचा. महिलांवर अत्याचार होतो आणि तुम्ही त्या अत्याचाराचं तुमच्या राजकारणासाठी भांडवल करता. अरे थू तुमच्या जिंदगीवर दलिंद्र्या हो, तुम्ही त्या अत्याचाराचं भांडवल करताय, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. पण यांनी काय केलं, घेतलं सुषमाबाईंना आज हातात मध्ये, घेतलंच तिने हातात मध्ये.
नीच प्रवृत्तीची बाई आहे, खरं सांगते तुम्हाला, नीच बाई आहे. हिला कशाचं भांडवल करावं? आणि त्याच्यामध्ये जर कमी पडलंय, तिला कळलं की आता मीडियाच्या पण लक्षात आलेलं आहे, समाजाच्याही लक्षात आलं, मग काय करायचं? मग केली त्यांचीच बाई उभी. मेत्रेला, मेत्रे त्या बाईला बोलायला का? अरे कुठं बोलले दाखव ना मेत्रे, मेत्रे कुठं बोलले? तुझ्या क्लिप आहे दाखव, कुठं स्टेटमेंट आहे त्यांचं दाखव. काहीतरी उचलायचं आणि बोलायचं. भंगारबाई बंद कर तुझं दुकान, आणि होणार आहे तुझं दुकान बंदच. हा, सगळेजण तुम्ही लक्षात ठेवा, तुमची दुकानं बंद होणार आहे लवकरच. आणि राहिला विषय, उद्या स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे मी, लाईव्ह ना घेणार, उद्या व्हिडिओ बनवणार आहे करुणा मुंडेसाठी की त्या बाईनी मला काय काय बोललेली आहे. एक महिना मी तिच्या संपर्कात होते, त्याच्यानंतर आहे ना मी बंद केलं तिच्याशी बोलणं. तिने मला खूप वेळा बोलवलं पण मी गेले नाही. का नाही गेले, का मी तिच्याशी बोलले नाही, त्याच्या मागचं कारण उद्या नक्की सांगेल. आणि मी सुद्धा एकेकाळी धनंजय मुंडेच्या विरोधात होते, परंतु ज्या वेळेला तिच्या तोंडातनं हे शब्द ऐकलेत, तिच्या तोंडातनं मला दोन लेकी आहेत, माझ्या लेकींची शपथ घेऊन मी सांगते, उद्या तिचा सगळा भांडाफोड करणार आहे. बंद कर म्हणाव तिला, इंदोरमधनं आली ना आमचा महाराष्ट्र नासवायला लागली. हा, बंद कर नाटक. आता नाही तिला सोडणार आहे मी, शांत होते इतके दिवस की मरू दे जाऊ दे म्हणून, पण आता नाही. खरं काय ते समाजाला समजलंच पाहिजे, कळलंच पाहिजे समाजाला. 2 वर्षापूर्वी मी तिच्या संपर्कात होते, पण ज्या वेळेला तिचं काय कांड आहे ते मला कळलं ना, तिच्या तोंडाने तिने सांगितलं, त्यानंतर ना मी बंद केलंय. नको असल्या नालायक बायकांच्या संपर्कात राहिलं ना माणूस तसंच होतं. तुम्ही कोण आहात याच्यावरून तुमची ओळख ठरत नाही, परंतु तुम्ही कुणाच्या सोबत चालताय, तुम्ही कुणाच्या संपर्कात आहात ह्याच्यावरून तुमचे संस्कार आणि तुमची ओळख ठरत असते, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून मी बंद केलंय. नको बाबा, नको नको, या असल्या नालायक बाईला अजिबात नाही, हिच्या संपर्कात सुद्धा राहायचं नाही. त्यामुळं मी उद्या त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला सांगणार की काय बाई येते आणि तिने कसं कसं त्या धनंजय मुंडेला अडकवलं हे तिने तिच्या तोंडाने सांगितलेलं. आणि ती किती नीच बाई आहे, किती फालतू बाई आहे ना, त्याच्यावर तुम्हाला बोलते मी, त्याच्यावर तुम्हाला सांगणार. माझ्या डोळ्यासमोरचा विषय आहे, माझ्या डोळ्यासमोर मी काही गोष्टी बघितल्यात. मी कधीच कुणावर खोटा आरोप घेणार नाही, कारण मी पण एक स्त्री आहे. पण तिचं मात्र भांडं उद्या फोडणार, लक्षात ठेवा. उद्या माझ्या व्हिडिओची वाट बघा, दुपारीच तिच्यावर व्हिडिओ टाकणार आहे, दुपारीच व्हिडिओ बनवून टाकणार आहे तिच्यावर. हा, नासवणं लावलं यांनी. राजकारणासाठी तुम्ही काही नाटकं करता, पैशासाठी आणि राजकारणासाठी मरून चालले दलिंद्रे आहो तुम्ही.